श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू दे आणि नेहमी तुम्हाला आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू दे, ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजचं सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी भक्तो, अक्कलकोट दरबार म्हणजे स्वामींची कार्यशाळा सुरू. चालता बोलता स्वामी महाराज सहजच शिकवण देई. स्वामी तिथल्या सेवेकऱ्यांना अतिशय प्रेमाने वागवत असत आणि कोणी सेवेकरी चुकला तर स्वामी त्याला नमस्कार हो असं म्हणायचे. जेव्हा स्वामी नमस्कार असं बोलत असे तेव्हा प्रत्यक्ष परब्रह्म आपल्याला नमस्कार करतो आहे हे बघून त्या सेवेकराला मरणदायी दुःख होत असे आणि तो कान उपटून स्वामींची माफी मागत असे. स्वामी भक्तो, अशा पद्धतीने स्वामींच्या लीला होतात. समजा काही सेवेकरी पत्ते खेळत आहे आणि स्वामींनी त्यांना बघितले तर आयुष्य आयुष्य गेले रे गेले असा असा म्हणा. कोणी फुकटचा बढावा बढावा मारू लागला तर स्वामी त्याला बोलत, अरे काय रे, तुला काय करायचे आहे? तर इतकेच नव्हे तर स्वामी सेवेकरी उंचावर बसला तर स्वामी त्याच्याकडे बघत असत आणि बोलत असत, अरे खाली बैस, किंवा जर कोणाला ज्ञान हवे असेल तर महाराज शिकून जा असे बोलत. अशा पद्धतीने स्वामींच्या या मानव घडवण्याच्या कार्यशाळेतून अनेक लोक, अनेक भक्त घडले. यातच एक परशुराम नावाचा सेवेकरी काशी यात्रेसाठी निघाला आणि स्वामींची आज्ञा घेण्यासाठी स्वामींकडे आला. तो जेव्हा स्वामींकडे आला तेव्हा स्वामींनी त्याच्याकडे बघितले आणि बोलले, संत चरणांची माती तीच माझी भागीरथी. स्वामी भक्तो, स्वामींनी असे बोलताच परशुरामला कळून चुकले, स्वामी आपले गुरु आहे. स्वामींचे चरणच पवन पवित्र तीर्थस्थान आहे. इतरस्थ जाण्याची गरज नाही. आणि हा स्वामी संकेत त्यांनी ओळखला आणि त्याचप्रमाणे काशीला जाण्याचा बेत त्याने रद्द केला. भक्त हो, आजची स्वामीवाणी खूपच प्रेरणादायी आहे. स्वामी मुखातून निघाले अनेक अनेक अमृतवचनांचा संग्रह संग्रहच आहे. आणि विशेष म्हणजे हे सर्व आजही तुम्हा आम्हा सर्वांनाच लागू पडत आहे. तसंच हा गया नहीं जिंदा है स्वामी अभिवचन सतत लक्षात ठेवून जेव्हा आपल्याकडून काही चुकी होईल तेव्हा लगेचच समजायचे की स्वामी आपल्याला नमस्कार हो नमस्कार असं बोलत आहे. जेव्हा आपले मन जुगार, व्यसन, फेसबुक व इतर सोशल मीडिया सारख्या गोष्टीमध्ये कामाव्यतिरिक्त उगाच टाइमपास करू लागले तर खुशाल समजायचं की आयुष्य गेले रे गेले, असे स्वामी महाराज बोलत आहे. चार चौघांमध्ये उगाच बढाई मारू लागले तर काय रे तुला काय करायचे आहे, म्हणजेच फुकटचा बढावा मारू नको, आपल्या कामावर लक्ष दे असे स्वामी बोलत आहे. स्वामी भक्तो, यासह आपल्याला ज्ञान हवे असेल मग ते शालेयपासून उच्च आध्यात्मिक आत्मज्ञानापर्यंत असेल तर अशा वेळेला स्वामी आपल्याला शिकून जा असं सांगत आहे असे खुशाल समजावे आणि ग्रहणशील होऊन स्वामी लीलामृत ग्रंथ सकारात्मक पुस्तक घे. आपल्या जीवनातील विविध घटना व विविध लोकांच्या द्वारे मिळालेले संकेत लक्षात घे. स्वामी आपल्याला ज्ञान प्रदान करत आहे हा विश्वास ठेवून आपले कर्म करायचे आहे आणि यशस्वी जीवनाची अभिव्यक्ती करायची आहे. यासह पुढे जर आपले मन यशाने मंत झाले, इतरांना तुच्छ स्वतःला श्रेष्ठ समजू लागले तर तेव्हा अरे खाली खाली बस हे निश्चितच स्वामी वाणी आपल्याला ऐकू येईल. तेव्हा खुशाल समजायचे की स्वामींनी आपल्याला नम्र अहंकार रहित राहण्याची आज्ञा दिली आहे आणि खरा खरा करता कोण आहे याचे मनन चिंतन करण्याचा हुकूम स्वामींनी दिला आहे. या सह जेव्हा परशुराम काशी यात्रेला जाण्यास निघाला तेव्हा संत चरणांची माती तीच माझी भागीरथी हा उपदेश देऊन स्वामी त्याला स्वतः कृपेचा स्रोत आहे असं सांगत आहे. मी स्वतः इथं असताना इतर वाण्याची गरज नाही असे सांगून कृता साक्षात परब्रह्म आहे अशी साधना सांगितली. आणि हाच तुम्हा आम्हा सर्वांसाठी आजच्या पिढीसाठी सुद्धा संकेत समजून आपण ज्या उद्देशाने तीर्थक्षेत्री सकारात्मक ऊर्जा ग्रहण करण्यासाठी जातो तोच उद्देश समोर जर आपण आपल्या सभोवताली संत मंडळी असतील असतील व आपली कोणी मित्र नातेवाईक असतील की जे सकारात्मक आहे, ज्यांचा सानिध्यात गेल्यानंतर आपल्याला छान वाटते, आपल्याला प्रेरणा मिळते, तर अशा लोकांचा सानिध्यात राहणे सुद्धा तीर्थक्षेत्र समान आहे. किंबहुना हे तीर्थक्षेत्र समान आहे असे समजावे. थोडक्यात आजही स्वामी त्यांचा लीलांमधून आपल्याला सकारात्मक आनंदी जीवन जगण्याची समज देत आहे. म्हणून बघतो, आपल्यासाठी स्वामी वाणी म्हणजे खजिनाच आहे. या खजिनांचा अर्थ समजून घेण्यासाठी ग्रहणशील व्हायचे आहेत आणि पूर्णपणे ग्रहणशील होऊन ही कृपाभाषण करायचे आहे आणि स्वामींना अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करायची आहे. हा बोध घेऊन आज आपण स्वामींना प्रार्थना करूया. हे स्वामी राया, तुम्ही अक्कलकोट नगरीत सगुण रूपात आलात, अनेक लीला केल्या. या लीला आजही आम्हाला अनेक गोष्टी शिकवत आहे. ही आई तुमच्या मुखातून निघालेली एकूण एक शब्द म्हणजे आमचा मृताप्रमाणे आहे. तर स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.